नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चारशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये चारशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला चारशे स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच अंदाज येणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सिमेंट किती लागणार आहे. सिमेंट अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचं सिमेंट लागणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सिमेंट किती बॅग लागणार आहे किंवा स्टील किती किलो लागणार आहे, सँड किती ब्रास लागणार त्याबद्दलची माहिती दिलेली नाही. डायरेक्टली एक लमसम अमाऊंट सांगितलेले आहे की सिमेंटसाठी एवढे पैसे लागू शकतात, सँडसाठी एवढे पैसे लागू शकतात, अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. सिमेंट अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचं सिमेंट लागू शकते, सँड साठ हजार रुपयाचं सँड लागू शकते, त्यानंतर खडी पस्तीस हजार रुपयाची खडी लागू शकते, त्यानंतर स्टील एक लाख सतरा हजार रुपयाचं स्टील लागू शकते, त्यानंतर वीट चाळीस हजार रुपयाची लागू शकते, त्यानंतर टाईलच्या मटेरियलसाठी चाळीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी पस्तीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर इलेक्ट्रिकलच्या मटेरियलसाठी तेहतीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर डोअरसाठी पंचवीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर विंडोसाठी बावीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर सॅनिटरीच्या मटेरियलसाठी तेवीस हजार रुपये लागू शकतात, त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी पंचवीस हजार रुपये लागू शकतात. टोटल जर बेरीज केली टोटल बेरीज केली तर पाच लाख तेहतीस हजार रुपये लागू शकतात. म्हणजे मटेरियलसाठी पाच ते साडेपाच लाख रुपये लागू शकतात. सूचना, सर्व माहिती तुम्हाला मटेरियलचा अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये चारशे स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.